लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
अखंड हरिनाम सप्ताह सांगतानिमित्त भव्य पालखी सोहळा संपन्न. टाळ मृदुंगाच्या गजरात भव्य पालखी सोहळा संपन्न. परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यात सोमेश्वर नगरी गौर येथे मंगळवार दिनांक सोळा जानेवारी रोजी अखंड हरिनाम सप्ताह सांगतानिमित्त भव्य पालखी सोहळा आयोजित करण्यात आला होता. गौरगावात नरहरी महाराज इंजेगावकर यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून मागील तेरा वर्षापासून भव्य अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावर्षी देखील मोठ्या हर्ष उल्हासामध्ये सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या सप्ताहामध्ये मागील सात दिवसापासून महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकारांचे कीर्तन सोहळे आयोजित करण्यात आले होते. सप्ताहाच्या सांगतानिमित्त मंगळवारी गौर नगरीतील जागृत देवस्थान असणाऱ्या सोमेश्वर भगवंतांचा गावातील मुख्य रस्त्याने टाळ मृदुंगाच्या गजरात भव्य पालखी सोहळा आयोजित करण्यात आला. या पालखी सोहळ्यामध्ये गौर गावासह परिसरातील शेकडो भक्तजन सहभागी झाले होते. यावेळी गावकऱ्यांच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पूर्णा परभणी प्रतिनिधी सय्यद सलीम सुहागनकर.